निश्चितपणाने वर नमूद केल्याप्रमाणे नेत्यांनी जे काम सर्व समाजाच्या दृष्टिकोनातून आणि एकूणच आंबेडकरी विचाराच्या दृष्टिकोनातून महत्त्वाचं आहे, त्यामुळे मी व माझ्यासारखे अनेक समाजाची काळजी करणारे लोक सातत्याने हा विचार करतो की समाजाला संघटित करायचं असेल, सर्व समाजाला जोडून वंचित तसेच बहुजन समाजाला पुढे घेऊन जायचं असेल व फुले शाहू आंबेडकर या पुरोगामी विचारांचं सशक्त राजकारण करायचं असेल तर माननीय नामदार ramdas athwale साहेब आणि माननीय Prakash Ambedkar या दोघांनी एकत्र येणं आवश्यक आहे. ते दोघे एकत्र असो अगर नसो, परंतु समाजाच्या प्रश्नाच्या बाबतीमध्ये त्यांनी सातत्याने एकमेकास पूरक भूमिका घेतलेली आहे आणि आपापल्या पातळीवर ते प्रश्न सोडवण्यासाठी प्रयत्न केलेला आहे, हे आपण विसरू शकत नाही. विविध ठिकाणी काढलेले मोर्चे व आंदोलनं असतील, त्या ठिकाणी भेटी देणं असेल आणि शासनाला या दुर्बल घटकांच्या प्रश्नांच्या बाबतीत जबाबदार बनवण्याचं मोठं काम आज आपल्याला या महाराष्ट्रामध्ये हे दोन मोठे नेते करताना दिसून येत आहेत. निश्चितपणाने बदलत्या परिस्थितीमध्ये येणारा कालखंड ठरवेल की आपण एकत्र आलो नाही तर आपल्या ताकदीने आंबेडकरी चळवळीमध्ये काम करणाऱ्या अनेक कुटुंबातील तरुण प्रस्थापित पक्षांमध्ये किंबहुना दुर्बल घटकाच्या विरोधामध्ये काम करणाऱ्या काही पक्षांशी जोडलेले आपल्याला दिसून येतील. त्यांना त्याही पक्षांमध्ये फार मानसन्मान मिळत असेल असं वाटत नाही, परंतु आपल्या आंबेडकरी चळवळीच्या पक्षाच्या बाबतीमध्ये त्यांच्या स्वतःच्या भवितव्याच्या दृष्टिकोनातून काही भरीव दिसत नसल्यामुळे आज आपल्याला हा तरुण वर्ग दुसऱ्या पक्षाच्याकडे वळताना दिसून येत आहे. मात्र निश्चितपणाने प्रस्थापित पक्षांमध्ये जाऊन मागासवर्गीय समुदायांमध्ये काम करणं किती अवघड आहे हे कदाचित या पक्षांमध्ये गेलेल्या लोकांना लक्षात येत असेल. आंबेडकरी चळवळीतील रिपब्लिकन पक्ष व वंचित बहुजन आघाडी असेल, हे आपलं घर आहे आणि यामध्ये मानसन्मान व मतभेद असू शकतात, मात्र आपले ध्येय एक आहे. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिप्रेत असणारा समताधिष्ठित समाज निर्माण करणे, संविधानाला अभिप्रेत असणारा भारत देश निर्माण करणे, विषमतेला नष्ट करणे, दुर्बल घटकाची आर्थिक उन्नती करणे, सामाजिक समता निर्माण करणे, शिक्षणाच्या माध्यमातून मुख्य प्रवाहात आणणे ही अंतिम ध्येय गाठण्यासाठी या नेतृत्वाची समाज घटकांना आवश्यकता आहे. त्यामुळे जर भविष्यामध्ये शेवटच्या माणसाचा, गरीब माणसाचा, दुर्बल घटकाचा, मागासवर्गीय, अल्पसंख्याक, बहुजन समाज, भटके विमुक्त समाज अशा वर्गाचे प्रतिनिधित्व करत असताना ramdas athwale आणि Prakash Ambedkar यांची कालही तेवढीच आवश्यकता होती आणि आजही तेवढीच आवश्यकता आहे. मला असं वाटतं की या दोन्ही नेत्यांचं नेतृत्व प्रमाण मानून येणाऱ्या कालखंडामध्ये नवीन पिढी पुढे आली पाहिजे व भविष्य काळामध्ये चळवळीचे सक्षम नेतृत्व करणाऱ्यांची आवश्यकता आहे.
निश्चितपणाने राजकारणामध्ये आणि आंबेडकरी विचाराच्या प्रक्रियेमधून जर आपल्याला पुढे जायचं असेल तर दुसऱ्या कोणत्या प्रस्थापित पक्षाकडे जाण्यापेक्षा आपल्या चळवळीच्या नेतृत्वाच्या सोबत समाजाने राहणं आवश्यक आहे. राजकीय हक्क मिळवायचे असतील तर समाजामध्ये ऐक्य होणं गरजेचं आहे. सामाजिक स्तरावर याची बांधणी होणे आवश्यक आहे. आणि मला असं वाटतंय, पक्ष वेगवेगळे जरी असतील तरी आपले प्रश्न सारखे आहेत आणि आपापसात लढण्यापेक्षा एकत्र येऊन आपल्या राजकीय शत्रूंशी लढा देणे हे कधीही चांगलं व शहाणपणाचं आहे. आंबेडकरी चळवळीचा भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो समतेचा गाडा इथपर्यंत आणलेला आहे तो आपल्याला पुढे घेऊन जायचा असेल किंवा ज्या ठिकाणी आहे त्या ठिकाणावरून प्रगतीपथावर आणण्यासाठी प्रयत्न करायचा असेल तर मला असं वाटतंय की भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आखून दिलेल्या राजकीय सामाजिक परिवर्तनाच्या मार्गावर चालणे आवश्यक आहे. त्यांनी सुरू करून दिलेल्या संस्था संघटना प्रामुख्याने रिपब्लिकन पक्ष, बुद्धिस्ट सोसायटी ऑफ इंडिया, बौद्धजन पंचायत समिती, समता सैनिक दल, विविध अनुसूचित जाती जमाती, बहुजन अधिकारी कर्मचारी संघटना, पीपल्स एज्युकेशन सोसायटी, आंतरराष्ट्रीय बौद्ध धम्म संघटना यामध्ये आपल्या क्षमतेनुसार कार्यरत होणे आवश्यक आहे. आणि या दोन्ही नेतृत्वाकडे या पद्धतीचे तळागाळापर्यंतचे नेटवर्क आज उपलब्ध आहे. आजही हे दोघे एकत्र आले तर ज्या पद्धतीने प्रस्थापित नेतृत्वाला मानणारा वर्ग आहे याच पद्धतीने यांनाही डोक्यावर घेतल्याशिवाय समाज राहणार नाही. आणि प्रस्थापित व्यवस्था दखल तर घेईलच, परंतु राजकारणात एक मोठा दबदबा निर्माण होईल. आणि आपण वर नमूद केलेल्या प्रश्नांची सोडवणूक करत असताना भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिप्रेत असणारं काम निश्चितपणानं होईल हा विश्वास वाटतो. मागील अनेक वर्षांमध्ये ऐक्याची नुसती चर्चा झाली तरी समाजामध्ये ऊर्जा येण्याचं काम होतं. आजच्या घडीला आंबेडकरी नेतृत्वाचे विविध घटक अस्तित्वात असले तरीही प्रामुख्याने चर्चा ही फक्त दोनच नावांची होते. भविष्यामध्ये या सर्व नेत्यांनी आपापल्या पक्षांचे अस्तित्व जर टिकवायचे असेल तर ऐक्य करणे किंवा आघाडी किंवा युतीच्या नादाला न लागता, कोणाच्याही वळचणीला उभे न राहता आपापसातच युती करून निवडणुकीला सामोरे जावे लागेल. आपण स्वतंत्रपणे जरी लढलो आणि स्वाभिमानानं हाताच्या बोटावर मोजण्याइतके संख्याबळ जरी आपल्याकडे आले तरीही महाराष्ट्राच्या राजकारणावर आपला एक वेगळा ठसा उमटवता येईल. आजच्या घडीला महाराष्ट्रातील चार प्रमुख पक्षांकडे निळा झेंडा आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा बाबासाहेबांचा फोटो कंपल्सरी दिसून येत आहे. म्हणजे निश्चित कोणता पक्ष कोणाकडे आहे हे देखील कळायला मार्ग नाही. नको तेवढी खिचडी महाराष्ट्राच्या राजकारणात आज दिसून येत आहे. त्यात प्रत्येक पक्षातील तिकीट न मिळालेल्या नेत्यांची बंडखोरीही आहे.
अशा परिस्थितीमध्ये मागासवर्गीय, इतर मागासवर्गीय, अनुसूचित जाती जमाती यांनी जर एकत्र मोट बांधली तर खरोखरच यश हे आपल्याकडेच असेल. या सर्व परिस्थितीवर हाच एक खात्रीशीर उपाय होऊ शकतो. गटातटांचं विसर्जन न करता ज्याची ज्या ठिकाणी ताकद आहे त्या त्या ठिकाणी जागा वाटपामध्ये त्या त्या गटाला प्राधान्य देण्यात यावे. मागील काही महिन्यांपूर्वी माननीय बाळासाहेब आंबेडकरांवर छोटीशी शस्त्रक्रिया झाली आणि माननीय नामदार ramdas athwale साहेबांनी त्यांच्या कुटुंबियांशी चर्चा केली. हे कळल्यानंतर आंबेडकरी समूहामध्ये एक आल्हाददायी वातावरण निर्माण झाले. जर दोघेही प्रसारमाध्यमांच्या आणि समाजजीवनामध्ये एकत्रित आले तर ऐक्य करावंच असं काही नाही, परंतु समाज हितासाठी आपण एकमेकांच्या क्षमता एकत्र करून जरी समोर आलो तरी समाजामध्ये आलेली मरगळ आणि अस्थिरता संपुष्टात येईल आणि ते चित्र फारच समाधानकारक आणि वेगळं असेल. म्हणून आज नवीन कुठलं नेतृत्व उभं राहील, तयार होईल, त्याला किती वेळ जाईल हा भाग आजच्यासाठी महत्त्वाचा नसून आपले राजकीय हक्क प्रस्थापित करण्यासाठी, बदलत्या राजकीय परिस्थितीमध्ये पुढे येण्यासाठी आणि प्रस्थापित व्यवस्थेला, आपल्यावर अन्याय करणाऱ्या व्यवस्थेला धडा शिकवण्यासाठी, धाक बसण्यासाठी ऐक्याची भूमिका महत्त्वाची ठरेल असं मला वाटतं. तरीही याबाबतीत समाजातील प्रतिष्ठित अधिकारी, शिक्षित व समाजाची जाण असणारे त्याच पद्धतीने कार्यकर्ते म्हणून विचार करणे आवश्यक आहे. असं जर भविष्यात होऊ शकलं नाही तर दिग्विजय नेते भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो व्यवस्था परिवर्तनाचा संघर्ष या देशामध्ये सुरू केला होता, या विचाराप्रती आपण उदासीन आहोत असेच म्हणता येईल, मला असे वाटते. प्रवीण मोरे, रिपब्लिकन सामाजिक कार्यकर्ता, खारघर, नवी मुंबई.